नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन नागा साधून केलेल्या वक्तव्याचा निषेध हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या प्रकरणी कारवाईची मागणी राऊत यांना काळे फासणाऱ्याला एक लाख रुपयांचे बक्षीस सचिन जाधव खासदार संजय राऊत यांनी नागा साधूंबद्दल केलेल्या वक्तव्याचा नगर शहरात शिवसेनेच्या वतीनं निषेध नोंदवून राऊत यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन चालू झाले आहे दिल्ली गेट वेस्ट समोर झालेल्या या आंदोलनात शिवसैनिक संताप व्यक्त करून हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावून साधू संतांचा अपमान करणाऱ्या राऊत यांच्यावर कारवाईची मागणी करत आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधताना कुंभमेळ्यातील नागा साधूंबद्दल बेताल वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत शिवसेनेच्या म्हणजेच शिंदे वतीने आंदोलन करण्यात आले या आंदोलनात शहर प्रमुख सचिन जाधव माजी महापौर शिलाताई शिंदे माजी नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे अश्विनी जाधव शोभना चव्हाण तृप्ती साळवे सलोनी शिंदे युवा सेनेचे पहिलवान महेश लोंढे अमोल हुंबे सुनील लाल बोंद्रे रवी लाल बोंद्रे अभिषेक भोसले रोहित पाथरकर सचिन राऊत नागेश शिंदे आदींसह शिवसैनिक झाले होते संजय राऊत हा एकदम धडकलाच माणूस आहे हा कोणत्याही स्तराला जाऊ शकतो हिंदू धर्मियांच्या भावना त्यांनी दुसवल्या नागा साधू हे अस्वस्थ साधू आहेत आणि शिंदे साहेबांनी त्यांच्या शेजारी जाऊन बसावं असं हो। घाणेरड्या वक्तव्य ज्या माणूस करू शकतो तो हिंदू धर्मियांच काय करणार आपण पाहतोय की संजय राऊत पूर्ण ठाकरे सेना उभटा पूर्ण लयास गेलेली आहे आणि या संजय राऊतच्या हिंदू धर्मियांच्या साधू संतांचा अपमान केला या संजय राऊतला जर कोणी महाराष्ट्रातला कोणी लहान मुलापासून तर वयस्कर माणसावर कुणी महिलांपासून कुणी याला जर काळ फासलं तर त्या ठिकाणी माझ्यातर्फे एक लाख रुपयाचं बक्षीस मी या ठिकाणी जाहीर करतो आणि नगर शहर काय कुठेही हा कोणत्याही कार्यक्रमात दिसला तर याला काळा फासल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो